कोणताही सण असो किंवा कुठलीही पार्टी किंवा कोणताही कार्यक्रम असतो, आपल्या जेवणात पनीर तर असायलाच पाहिजे. म्हणून आज आपण मस्त चमचमीत ही पनीरची भाजी बनवलेली आहे, ज्यामध्ये खूप काही मसाले वापरलेले नाहीत, अगदी मोजक्या साहित्यामध्ये, म्हणजे घरच्या एका साठवणीच्या मसाल्यामध्येच बनवलेला आहे. इंटरेस्टिंग रेसिपी आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ बघा. नमस्कार, Suvarnas रेसिपी मराठीमध्ये आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत पनीर टिक्का. कोणतंही वाटण नाही, खूप सारे मसालेच नाहीत, कारण Suvarnas रेसिपी मराठीचा नेहमीचाच प्रयत्न असतो की कमी साहित्यामध्ये उत्कृष्ट पदार्थ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. तसंच आज आपण खूप कमी साहित्यात म्हणजे अगदी घरच्या साठवणीच्या मसाल्यापासूनच मस्त चमचमीत असा पनीर टिक्का मसाला बनवलेला आहे. तर रेसिपी कशी बनवलेली आहे यासाठी तुम्हाला व्हिडिओ मात्र पूर्ण बघावा लागेल. तर पटकन व्हिडिओला सुरू करूया. तर इथे मी पाव किलो सिमला मिरची अशी चौकोनी आकारामध्ये कापून घेतलेली आहे. एका कांद्याच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. दोन टोमॅटो मधल्या बिया काढायच्या आणि त्याचे चौकोनी तुकडे करायचे आहेत. तर इथे भाजीचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा भाज्या अजून तुम्हाला ॲड करायच्या असतील तर ते सुद्धा करू शकता. त्यानंतर आज आपण पनीर वापरणार आहोत. चितळे यांचं पनीर आहे. हे पनीर अतिशय शुद्ध आणि चवीला खूप चांगलं आहे. तर पनीर अगदी सॉफ्ट आहे, फ्रेश आहे आणि मलाईदार आहे. तर तुम्ही नक्की चितळे यांचं हे मलाईदार पनीर वापरून बघा. तर आता काय करायचं, एका बाऊलमध्ये दही घ्यायचं आहे एक कप. हे सुद्धा मी चितळ्यांचंच दही वापरलेलं आहे. त्यात दोन चमचे भाजलेलं बेसन, एक चमचा धना जिरा पावडर, धने आणि जिरे भाजून याची पावडर बनवायची, एक चमचा लाल मालवणी मसाला, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ, एका लिंबाचा रस घालायचा आहे, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आणि कसुरी मेथी हातावर चुरून घालायची म्हणजे छान फ्लेवर येईल. दोन चमचे तेल कडकडीत गरम करायचं आणि यात ओतून घ्यायचं आहे. सगळं साहित्य घालून झालं की आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि मसाले चांगले फेटून घ्यायचे म्हणजे ते मस्त मिक्स होतात. तर हे बघा, आता दही आणि मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून झालेले आहेत, म्हणजे आपला हा मसाला पूर्ण तयार झालेला आहे. आता काय करायचं, पनीर घालायचे, त्यानंतर सिमला मिर्च, टोमॅटो आणि कांदा सगळं साहित्य एकत्र घालून घ्यायचं आहे आणि या दह्याच्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मसाला या भाज्यांना लागला पाहिजे. तर सगळा मसाला लावून झालेला आहे, भाज्या छान मिक्स झालेल्या आहेत दह्यामध्ये. आता एक दहा मिनिट झाकून ठेवूया आणि दहा मिनिटानंतर काय करायचं, एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायचं आणि हे जे आपण मसाले मॅरिनेट करत ठेवले होते दह्यामध्ये ते यात घालून छान शिजवून घ्यायचे आहेत.
तर सगळं मिक्स करून घ्यायचं. आता यावर एक दोन तीन मिनिट झाकण लावायचं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही, कारण दह्याला थोडंसं पाणी सुटेल आणि त्यातच आपल्याला हे सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. तर मस्त उकळी आलेली आहे बघा आणि छान अशा भाज्या शिजलेल्या आहेत. दही, भाज्या आणि सगळे मसाले एकत्र मिक्स झालेले आहेत, मुरलेले आहेत. तर एक पाच मिनिट आपण झाकण लावून घेऊया आणि ही भाजी मस्त थोडीशी वाफवून घेऊया. चांगली वाफ आलेली आहे, उकळीसुद्धा मस्त आलेली आहे बघा. आता काय करायचं, दुसऱ्या पॅनमध्ये बारीक चिरलेला कांदा दोन चमचे तेलामध्ये मस्त सोनेरी रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा फार लालसर करायचा नाही. आता यामध्ये घालायची आहे एक चमचा आलं लसूण पेस्ट, दोन चमचे लाल मालवणी मसाला आणि एक चमचा धना जिरा पावडर. पुन्हा मसाला तेलामध्ये छान भाजून घेतल्यानंतर यामध्ये दोन टोमॅटोची प्युरी करून घालायची आहे. टोमॅटोची पेस्ट मसाल्यामध्ये छान प्रकारे शिजवून घ्यायची. मस्त रंग आलेला आहे बघा. आता थोडंसंच मिक्सरचं भांडं म्हणजे एक तीन चार चमचे पाणी घालून ते धुवून घेतलेलं आहे. आता यात चवीपुरतं मीठ घातलं, पुन्हा छान मसाला भाजून घ्यायचा आहे आणि मग यामध्ये आपण जे पनीर शिजवून घेतलं होतं ते यात ओतून घ्यायचं आहे. आता ह्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. हे सारखं सारखं आता आपल्याला चमचा घालून हलवायचं नाही, म्हणून एकदाच सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कारण काय होणार आहे, जर सतत आपण चमच्याने हलवत राहिलं तर आतलं जे पनीर आहे ते विरघळून जाईल. म्हणून मस्त उकळी आणून घ्यायची आहे झाकण लावून. आणि त्यानंतर तुम्ही बघा रंग पण किती अप्रतिम आलेला आहे आणि अगदी काही मिनिटातच आपला पनीर टिक्का तयार झालेला आहे. आता आपण सर्व करायला घ्यायचं आहे. तर चमचमीत पनीर टिक्काची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला पटकन कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर मग आहे की नाही सगळ्यात सोपी रेसिपी. मग रेसिपी पटकन ट्राय करा आणि आपली रेसिपी कशी झालेली आहे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटी बेल आहे ती बेल प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीचा सगळ्यात आधी व्हिडिओ तुम्हाला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा शेअर करायला विसरू नका. मग आपण भेटूया अशा छान रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.